चवदार लिज्जत पापडाच्या पाकीटमध्ये निघाल्या जाळ्या आणि आळ्या. अन्न व औषध प्रशासनाच्या दुर्लक्षित धोरणामुळे बेचव झालेल्या लिज्जत पापडामध्ये जाळ्या आणि आळ्या असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात. भारत देशासह महाराष्ट्रात नमकीन लिज्जत पापड मोठ्या प्रमाणात ग्राहकांचा विश्वासू पापड आहे. परंतु नामांकित असलेल्या लिज्जत पापडामध्ये जाळ्या आणि पांढऱ्या रंगाच्या बारीक अळ्या पापडामध्ये दिसून आल्याने ग्राहकांचे आरोग्य पूर्णतः धोक्यात आले आहे. अन्न व औषध प्रशासन पूर्णतः कुंभकर्णी झोपेत असल्यामुळे व आर्थिक हितसंबंध जोपासत कार्यवाही करण्यास धजावत आहे. अन्न व औषध प्रशासन अधिकारी यांच्या नाकर्तेपणामुळे दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. लिज्जत पापड पाकीट ओलसर असून त्यामध्ये बुरशी, जाळ्या आणि बारीक रंगाच्या आळ्या पापडामध्ये दिसत असल्या कारणाने नागरिकांच्या आरोग्याशी खेळण्याचा प्रकार तात्काळ बंद करण्याची मागणी ग्राहकांनी केली आहे. तरी वरिष्ठ अधिकारी यांनी तपासणी करून लिज्जत पापडाची कंपनीवर यवतमाळ जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यातील नमुने घेऊन तपासणी करण्यात यावी व नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या लिज्जत पापडाच्या कंपनीवर कार्यवाही करण्याची मागणी ग्राहकांनी केली आहे. दिग्रस, यवतमाळ.